बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात सध्या पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. सर्वांना दिवाळीची सुट्टी पडल्यामुळे सर्व पर्यटक फिरायला बाहेर पडले आहेत. मालवण तालुक्यातील सर्व पर्यटन स्थळांवर पर्यटकांची अफाट गर्दी पाहायला मिळते. सर्वजण या पर्यटनाचा आनंद घेताना दिसत आहेत.
नमस्कार. आता हे तुम्ही मालवण दांडी या बीचवरती आहात आणि तुम्ही समोर बघू शकता हा आमचा सिंधुदुर्ग किल्ला आणि हा तो आता जो आहे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बंदर जेट्टी. या विभागावरती पर्यटनाचा एवढा ओघ असतो, जेव्हा जेव्हा इथे शनिवार, रविवार, शुक्रवार ह्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी खूप पर्यटक हे पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा या सगळीकडे येतात आणि ह्या पर्यटकांची चांगली सोय होण्यासाठी आमच्या दांडीकर वासियांनी इथे होमस्टे काढलेले आहेत, इथे हॉटेलं काढलेली आहेत आणि छोट्या छोट्या आमच्या बांधवांनी छोटी छोटी दुकानं काढलेली आहेत. या दुकानांवरती तुम्हाला कपडे मिळतात, या दुकानावरती तुम्हाला खाद्य मिळतं आणि जर उत्तम जेवण मिळायचं असेल तर तुमच्या चांगल्या हॉटेलची सोय आहे. इथे येणारा पर्यटक हा पूर्णतः स्वा आनंदी व्हावा ह्यासाठी ज्या काही उपाययोजना आमच्या दांडीवासियांनी करायच्या आहेत तेवढ्या सगळ्या उपाययोजना इथे केलेल्या आहेत. त्यांच्यासाठी चांगल्या युरिनलची सोय आहे, त्यांच्यासाठी बसण्याची सोय आहे, त्यांच्यासाठी समुद्रामध्ये खेळण्याची सोय आहे. आमच्या सर्व बांधवांनी इकडच्या मिळून जी काही साफसफाई या किनाऱ्यावरती करायची आहे तेवढी किनाऱ्यावरती साफसफाई करून ठेवलेली आहे. रोजच्या रोज जो पर्यटकांचा ओघ आहे या पर्यटकांच्या ओघाला कंट्रोल करण्यासाठी आमचे दांडीवासी आणि आमचे मालवणवासी, इकडचा पर्यटन व्यावसायिक हे सगळे सज्ज झालेले आहेत आणि आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करू की त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे सर्व सोयी उपलब्ध होतील आणि ते आनंदी होऊन इथून घरी जातील. Thank you.
नमस्कार, कुशलपूर्व बीच रिसॉर्टचा आम्ही मालक आहे. सध्या वॉटर स्पोर्ट्स, पॅरासेलिंग वगैरे पण आम्ही चालू केलेलं आहे. तर आता सीझनच्या अनुसार पर्यटकांच्या दृष्टिकोनाने आता कस्टमर वाढत आहेत, तर आम्ही त्या गोष्टीला सज्ज आहोत आणि गेलेल्या या सीझनला गर्दी होणार अशी शक्यता दिसते पुढे. आता एक चार दिवस दिवाळीचे राहिलेले आहेत, तर आता हे दिवाळी गेल्यावर कस्टमरांची खूप प्रमाणे जास्ती प्रमाणात गर्दी होणार आहे. तर तुम्ही या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आणि या रिसॉर्टसाठी तुम्ही अ, त्याचा आनंद घ्यावा आणि ॲक्टिव्हिटीजसाठी यावं तुम्ही इकडे. अदर थिंग, तुम्ही अ, आम्ही आता वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज म्हणजे सगळ्या गोष्टी सेफ्टी आणि त्याचं स्कुबा डायव्हिंग वगैरेचं सेफ्टी सगळं आम्ही आधीच तयारीत आहोत त्याच्या. आणि राहिलेल्या तुमच्या म्हणजे स्कुबा डायव्हिंगच्या आम्ही अंडर वॉटर वगैरे पूर्ण आम्ही बोटी वगैरे प्रॉपर आम्ही त्या गोष्टीसाठी सज्ज केलेले आहोत. तर तर आम्ही पूर्ण सेफ्टीनी ह्या ॲक्टिव्हिटीज आम्ही कस्टमरला पूर्ण सेफ करून बोटीत नेऊन बोटीत आणून सोडणं हे आम्ही सेफनेस घेतो आहोत. आम्ही पूर्ण वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक किंवा आम्ही पूर्ण रिसॉर्ट व्यावसायिक हे आम्ही त्या सेफ्टीच्या ह्याच्याने आम्ही दृष्टिकोनाने आम्ही पूर्णपणे आमचं लक्ष आहे. तर येणारी स जी सीझनमध्ये जी गर्दी आहे त्याला आम्ही कंट्रोलिंग प्रॉपर मॅनेजमेंट करून आम्ही त्या कस्टमरांना रिटर्न त्यांच्या ह्याच्यात आम्ही त्यांना सोडणार आहोत. अदर थिंग तर.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.